ए ललिता, ललिता.
आह, काय हो, किती जोरानं आवाज देता तुम्ही? सकाळ सकाळची चांगली साखर झोप राहते तर झोपू नाही देत. उठून उभे झाले का बातच?
अरे सात वाजले ललिता, सात वाजले. सात वाजता राहते का साखर झोप? लोक डब्बे घेऊन नाश्ता करून गेले ड्युटीवर आणि तू साखर झोपच चालू आहे का तू? हं? तीन ते पाच वाजेपर्यंत राहत असते साखर झोप. उठ आता लवकर, सात वाजून गेले आणि साखर झोपेत आहे म्हणते.
हम्म, अरे बापरे, सात वाजले काय? हो, नाश्ता तर मात मांग आहे गडे. नाश्ता बनवा लागन आता मला, चहा नाश्ता. तुम्ही काहून आज लवकरच उठून उभे झाले? हा.
मी माल आणायला चाललो. मी काही थोड्याशा देव राख्या, काही थोड्याशा अशा राख्या राख्या घेऊन येतो म्हणतो आणि काही थोडासा जे माल संपला तो घेऊन येतो. रवा, मैदा, इलायची, खोबरं किस, अजून हरभऱ्याची डाळ. आता रक्षाबंधनी लागत नाही काय, तर ते सगळं घेऊन येतो ना मी.
राख्या राख्या राख्याचं दुकान म्हणता का तुम्ही? किराणा दुकान किराणा दुकान सोडून देता का आता?
मायबीन उलट्या खोपड्याची. किराणा दुकान काय नाही सोडा लागते? किराणा दुकानातच राखी बी ठेवतो. देवराखी, देवराखी नेतेत ना लोक पूजा करायसाठी, तर देवराखी ठेवतो आणि काही अशा ब्रासलेट सारख्या राख्या घेऊन येतो.
असं हो गड्या, चांगली आयडिया आहे. राख्या बी खपून जाईन नाही? थोडासा जास्तच आणता मग राखीचा माल. आणि आजपासूनच, आज आणता ना मग माल राखीचा, तर आजपासूनच सुरू करून देता इकणं नाही? कोणी दूर जातेत कोणी बहिणी तर भावासाठी घेतेत राख्या लवकरच. तर जास्त जास्त मी येऊ का? मी येतो तुमच्या संग. हा, मी बी मी बी पाहतो, सांगतो तुम्हाला कशा कशा राख्या घ्यावा लागते तर.
नाही नाही, तू नको येऊ, तू नाश्ता बनव फक्त. मी आणतो, मी आणतो, मी बरोबर आणतो मी.
बरोबर आणजा मग. हो, जास्तच आणजा थोड्याशा, देवराख्या बी जास्तच आणजा. ह्या आपल्या एरियामध्ये दुकान आहे नाही, तर आपल्या दुकानातल्या राख्या जास्त खपन, तर देवराख्या जास्त आणजा. हं?
हो, ते मले नको शिकू तू ललिता, मले नको शिकू, मला सारं माहित आहे, मी बरोबर आणतो.
अहो पण ही आयडिया कोणी दिली हो तुम्हाला क- किराणा दुकानात राखी बी ठेवा म्हणून? मग आता दिमागातच नाही आली ही आयडिया राखी इका म्हणून. तुम्हाला कोणी दिली ही आयडिया?
कोण नाही दिली मले, मलेच आली आयडिया. आता पटकन नाश्ता बनव, चहा बनवून जाऊ दे मले. बात घेऊन येतो. किराणा माल बी आणायला लागते ना, राखी माल बी आणायला लागते मले.
हो ठीक आहे, मी लवकर तुम्हाला बातच नाश्ता बनवून देतो मस्त, आणि जा मग. हा, आता फ्रेश लागून राहिलं. आता बात निपटवतो फटकन एका मिनिटात, पाच मिनिटात. ललिता, काय निपटवतो? अ, का- का- काही नाही आता बाई, मी नाश्ता बनवतो ना. आता हे बी चालले ना, आता माल सामान आणायला जातो म्हणते, राखी गिकी दुकानात ठेवतो म्हणते देव राख्या गी, तर नाश्ता बनवतो मी बातच. आज उठाले उशीरच झाला आता बाई. घेरे कनी रात्रभर उठू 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 अन झोप नाही जाऊ देत, मग सकाळी सकाळीच झोप येते. तर आज उशीर झाला तर येईल मी बात नाश्ता बनवतो, नाश्ता बनवून देतो. मामी मामाजी बी जातील ना वावरात आता. अ, हो हो हो, नाश्ता बनव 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 लवकर. हे म्हणतच होते आता नाश्ता नाही बनवला म्हणून. मोहन तर गेला तसाच बिना नाश्त्यानं. अम्मा आता बाई पा, माया कनी आज उशीरच झाला गडे उठाले. सहा वाजता उठणारी सात वाजून गेले. अ, बरं मामाजी, तुम्ही नाश्ता करजा आणि भाऊजीसाठी घेऊन जा, मी टिफिन बांधून देईन.
बरं ठीक आहे सोनबाई, बनवा लवकर.
हो हो मामाजी, लवकर बनवतो.
मोहन काय म्हणते सुनबाई, राखी राखीचा माल आणतो म्हणतो दुकान? हो बाबा, अं, असा विचार केलो मी का बा राखी बी थोडासा आठ दहा पंधरा दिवसाचा धंदा राहते, तर राखी बी ठेवतो दुकानात जरासा, असं दुकानाच्या समोर असा स्टॉल सारखा असा लावून देतो मस्त देव राख्या आणि अशा बाकीच्या राख्या, तो तेवढा माल घेऊन येतो थोडासा, जास्त नाही. आता ह्या वर्षी पहिलं वर्ष पाहतो किती खपते किती नाही, पुढच्या ह्या वर्षी खपला का पुढच्या वर्षी मग गटके माल आणून मग वेगळं दुकानच लावून मग मस्त पुढच्या वर्षी. आता आपल्या किराणा दुकानाच्या समोरच लावतो एक पाटी राख्याची.
जमते मदन जमते, ह्या आपल्या एवढ्या एरियामध्ये दुकान आहे नाही, जमते खपन देवराख्या तरी खपन खपन. अन आपलं दुकान आहे रस्त्यावर, येणारे जाणारे बी नजर पडतील तर घेतीन राख्या. बरं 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 केलं बरं केलं, घेऊन येले काले. हम्म निपटलं बाई माय, नाश्ताही बनवला, सगळ्याले दिला बी, म्या बी केला आणि भांडे बी घासघूस करून ठेवले, निपटलं. अमाय बिंदुताई एवढ्या लवकर आज स्वयंपाक घरात? हो काय करू तर, बातच आतापासूनच स्वयंपाक करता? आपल्या घरी बारा वाजता जेवते, आताच नाश्ताचं निपटवलं म्या, आता बारा वाजता जेवतीन तर आतापासूनच स्वयंपाकाला सुरू करता काय? बारा वाजता अकरा वाजता सुरू करता? नाही हो, मग एक घंट्यात होते का? आरामानं आरामानं थोडे थोडं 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 करून ठेवा लागते. आता नाश्ता गिस्ता झाला, आता त्या साफसूफ केला, आता मी भाजी गिजी तोडताड करून ठेवतो, काय बनवायचं ते प्लॅनिंग करून ठेवतो आणि मग धीरे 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 बनवतो मी. काय बिंदुताई तुम्ही, म्या पंधरा मिनिटात नाश्त्याचं निपटवलं, पंधरा मिनिटात सात वाजता उठली, अंग धुतली फटकन आणि पंधरा मिनिटात नाश्त्याचं निपटवलं, नाश्ता निपटवला आणि सगळ्याला दिला बी, आणि आरामानं बसून नाश्ता बी खाल्ला म्या आणि भांडे कुंडे बी घासून ठेवले. नाही मला आरामशीरच बरं लागते बा, ते मी बातच निपटत नाही मी, ते स्वयंपाकाचं काम होय, मी मस्त आरामशीर जे जे लागते ते ते एक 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 वस्तू करून ठेवतो मस्त, मग आरामशीर शांततेनं स्वयंपाक करतो मी. मला नाही ते धावपळ धावपळ पसंत पडत. हम्म काय बिंदुताई स्वयंपाकात दोन दोन चार चार घंटे घालता तुम्ही बी, मी पण पंधरा मिनिटात निपटवतो आणि रात्रीचा स्वयंपाक पाहिजे अर्ध्या घंट्यात निपटवतो पुरा. करत बसा तुम्ही, राहत बसा दिवसभर स्वयंपाक घरात, मी तर चालली बाहेर, मस्त हवा घेतो बाहेरची. जाय बापा घे तू हवा घे, काय घेत ते घे. मंजुळा राखी आणली काय? देव राखी आणल्या का तू? नाही समोता बाई, अजून आणायच्याच हाव, माया राखीचा बाजार व्हायचाच आहे, करन मी आता दोन एक दिवसानं करन मी राखीचा बाजार. चाल जा ना तुम्ही बी, तुम्हाला नाही आणायची आहे का राख्या? तुमच्या भावाले तुमचा भाऊ येईल का तुम्ही जाण? आताच तर येऊन गेला तुमचा भाऊ, आता तुम्हीच जाण का राखी बांधाले? आता पाहिन बापा वेळेवर, काय मी जाऊ का थो येते, वेळेवरच आहे बापा माया. तुला काय म्हणतो मी मंजुळा, आता आपल्या दुकानात राखी आणून राहिला मदन, देव राखी अजून भावाले बांधाले राखी आपल्या दुकानातच भेटन आता. आज गेला तो सकाळीच गेला तो नाश्ता करून माल आणाले, आई म्हणे राखीचा माल आणतो म्हणे, तर घेजो मग आपल्या दुकानातूनच राख्या. बरं बरं ठीक आहे समोताबाई, आपल्या दुकानातून घेऊ मग राख्या ह्या वर्षी. पण तिकडे चालजून जराशी मार्केटात पाहून जराशा साजऱ्या साजऱ्या राख्या, मदन साध्या सुद्धा आणून देव राखीन त्या मन्याच्या राख्या. नाही नाही चांगल्या बी आनंद म्हणे ना, चांगल्या बी आनंद तो पाहू पाहू तुला आवडन तर घे जो, नाही तर मग बाजारात जाऊ, बाजारातून घेऊ मग चांगल्या, पण देव राख्या आपल्या दुकानातून घेऊन घेजो नाही काय? हो हो समोताबाई बिलकुल आपल्या दुकानातून घेऊन घेऊ.
कुठं गेलती वा ललिता? तू बाहेर कुठं गेलती? हा, तू तर घरातच होती ना? मी दुकानाकडे गेलती आत्याबाई, तिकडूनच गेलती, घरा मागून आपल्या मागून मागच्या रस्त्याने गेलती मी, दुकानात गेली होती. म्हटलं हे गेले म्हटलं माल आणाले तर दुकानात कोण आहे कोण नाही, तर मी पावाले गेलती. तर हाय बल्ली हाय दुकानात, बस उभा आहे. हम्म, घरातलं काम झाले, घरातलं करत जाय ना पहिले, मग दुकानाचं पाय. तो मदन आहे ना, तो सांभाळून राहिला ना. आणि तू कायले मंदा मंदा टीम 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 होतं? झालं आता बाई, नाश्ताचं काम होतं माझ्या इकडे, मी निपटवलं, म्या भातच निपटवलं, पंधरा मिनिटात नाश्त्याचं काम मी- नाश्ता निपटवला म्या. तशी हुशार आहे ललिता, भात निपटवते काम. हो मंजुळा काकू, मला ते पसंतच नाही पडत झामल झामल करत बसणं. ते बिंदू ते दोन दोन तीन तीन घंटे स्वयंपाक करत राहते बाबा. आता नाश्त्यातच निपटलं, आता गेले त्या स्वयंपाकघरात, तर काहीतरी पाहतो म्हणे, प्लॅनिंग करतो म्हणे. काय प्लॅनिंग करायला लागते? आणि तो भाजी गिजी अं, कापून देतो, काय धरली ना कापली ना बघारली, असं आहे माझं काम, भात निपटवतो मी. हो हो बरोबर आहे.
स्वयंपाक कोण केला आजचा या?
काऊन मोहन, ललितानं केलं बा. आता दुपारचा बिंदू करते आणि रातचा ललिता करते. ललितानं केला स्वयंपाक. काऊन?
असं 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 आई, ललितानं केला का स्वयंपाक? सकाळी नाश्ता बी तिनंच बनवला होता.
हो, सकाळचा नाश्ता आणि रातचा स्वयंपाक ललिताच्या मांग, आणि दुपारचा स्वयंपाक आणि संध्याकाळचा चहा, जे काही खावायचं आहे मग बिंदूच्या इकडे.
अं, बोला बरं सुनबाईले.
काऊन काय झालं? काऊन साजरा नाही झाला का स्वयंपाक?
काय स्वयंपाक केला ह्या आई, काय स्वयंपाक केला? हे भाजी कापणं होय का हे? केवढी मोठी मोठी भाजी कापली, वांगे कापले, धेटं तसेच आहे वांग्याले. काय असा स्वयंपाक होय का ह्या? मीठ कमी आहे याच्यात आणि तिखट जास्त आहे याच्यात, हळद कमी आहे. काय स्वयंपाक केला आई, काय स्वयंपाक केला ललितानं?
हं? थांब बोलावतो तिला. तुम्हाला बी सांगतो ननद बाई, मी जास्त वेळ स्वयंपाक घरात राहतच नाही. भात निपटून टाकायचा स्वयंपाक अर्ध्या घंट्यात. म्या पाहून घ्या, अर्ध्या घंट्यात पुरा स्वयंपाक निपटवला म्या. आणि सकाळी नाश्ता मी पंधरा मिनिटात निपटवतो. ते कसं खाय वहिनी, मला तर खूप टाइम लागतो, मला तर दोन घंटे लागतात स्वयंपाक करायला आणि तुम्हाला अर्धाच घंटा. एक ट्रिक राहते ननदबाई, भाजी कापाची तुम्ही अर्धा घंटा भाजीच कापत असाल. राईट राईट बरोबर, अर्धा घंटा लागतो मला भाजी कापायला आणि भारी भारी कापते मी चांगली. एवढी बारीक कायले कापा लागते ननदबाई? आणि शेवटी तर शिजणंच आहे भाजीले. आणि बारीक कापली तरी बी शिजते आणि जाडी कापली तरी बी शिजते. जाडी जुडी कापून साताळून द्यावा लागते फटकन. हा असं करायला लागते, तर त्याच्याकडे टाइम वाचते. आणि धरलं ना ठेवलं ना झालं ना गेलं ना झालं झालं स्वयंपाक. अर्ध्या घंट्यात मी पट्टे स्वयंपाक, दोन पोयाची एक पोळी. ललिता अं, बरं ननदबाई चला, आते बाई बोलावते मला बा- काय म्हणते तर. थांबा इकडे तुम्ही, अजून सांगतो तुम्हाला ट्रिका स्वयंपाक निपटवाच्या. मी अं, पाहतो काय म्हणते आई तर. स्वयंपाक पण निपटावं लागते खा वहिनी, खाय पण बोलते, खसं पण बोलते.
काय म्हणता आत्याबाई, काही पाहिजे काय? हो पाणी पाणी राहिलं नाही, पाणी आणून देतो मी.
सुनबाई, ह्या कसा स्वयंपाक केला तुम्ही? स्वयंपाक केला नाही तुम्ही, तुम्ही स्वयंपाक निपटवला नाही? धरलं ना फटकन निपटवलं तिकडे काम आपलं फटकन जे आलं ते धरकन असं केलं तुम्ही.
मामाजी काहून काय झालं तर? आता मी अर्ध्या घंट्यात निपटवलं बा. गरमी होते ना मामाजी स्वयंपाक घरात, तर हवा गिवा काही लागत नाही म्हणून मी भात कन निपटवलं. काहून चांगलं नाही बनलं काय? मी बनवलं तर टेस्टीच, सुगंध तर चांगला आला होता. काय झालं मामाजी?
सुनबाई, पहिले बाया स्वयंपाक करायच्या तर स्वयंपाक बनवत होत्या त्या, स्वयंपाक प्रेमानं बनवत होत्या. आजकाल तुम्ही स्वयंपाक निपटवता? स्वयंपाक निपटवायचा नसतो, स्वयंपाक बनवायचा असतो. हं? वेळ देऊन चांगलं ध्यानानं स्वयंपाक बनवायचा असतो, निपटवायचा असते का?
मामाजी पण स्वयंपाक बनवणं आणि स्वयंपाक निपटवणं एकच तर गोष्ट झाली, याच्यात काय वेगळं? मी बी तर स्वयंपाकच बनवला ना, भाजी तर शिजली ना, भाजी शिजली, पोळ्या बी तर पकल्या, भात बी पकला, पकलं पकलं शिजलंच पाहिजे ना फक्त.
सुनबाई सुनबाई अन्न फक्त शिजलंच नाही पाहिजे, त्याच्यात चव बी असली पाहिजे आणि त्याच्यात बनवणाऱ्या बाईचं प्रेम बी असलं पाहिजे, तेव्हा चव अजून वाढते. हं? स्वयंपाक निपटवणं काय म्हणलं जाते? निपटवणं निपटवणं निपटवायचं काम कोणतं असते? स्वयंपाकाचं काम निपटवायचं नसते, स्वयंपाक तर करायला लागत असते, बनवा लागत असते प्रेमानं. निपटवणं म्हणजे घेतलं आलं भर्र भर्र केलं निपटवलं, असं असते ते निपटवणं. स्वयंपाकाच्या बाबतीत निपटवणं हे चुकीचं आहे. म्हणून म्हटलं सकाळचा बी पोहा फिक्काच होता, त्याच्यात काही चव नव्हती, फक्त पोहा शिजला होता एवढं होतं, बाकी त्याच्यात चवच नव्हती. मिरचे होते, आलू होते, पण तरी चव नव्हती त्या पोह्यामध्ये. असं केलं तर तुनं नाही भातच निपटवलं होतं, मग मीठ टाकलं नाही टाकलं, उलीचं टाकलं, झालं, असं निपटवलं तुनं सकाळी. म्हणून म्हणलं सक पोहा काहून असा झाला. दुपारचा स्वयंपाक मस्त होते.
तर बिंदू स्वयंपाक बनवते दुपारी चांगला, किती वेळची ते स्वयंपाक घरात राहते, चांगली ते ध्यानानं प्रेमानं स्वयंपाक करते, ते निपटवते थोडे. हो मी स्वयंपाक करतो ना, मी नऊ वाजता स्वयंपाक घरात जातो, तर धीरे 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 करून साडे अकरा पर्यंत माझा स्वयंपाक होते. म्हणजे एवढा टाइम स्वयंपाकाला लागत नाही, पण मी पहिले भाजी कापतो एकदम बारीक बारीक आणि मग नंतर लसण अद्रकचा पेस्ट करून ठेवतो. असं धीरे धीरे मी करून ठेवतो, मग आपल्या शरीराला बी त्रास होत नाही आणि मग ते निपटवायची गरज पडत नाही. आरामानं आनंदानं स्वयंपाक बनवणं होते. असं केलं तर मी असं करतो.
आणि हे सात वाजता उठते आणि पंधरा मिनिटात ठोकर टाकर कांदे काप कूप करून देते टाकून पोह्यामध्ये, ते छिलटं काढते नाही काढत त्या आलूचे देते टाकून, अशी निपटवते हे नाही ललिता? असं निपटवतं. आजपासून काय करशील आता? स्वयंपाक निपटवशील का बनवशील चांगले ना?
समजलं मला मामाजी, समजलं मला तुम्ही जे बोलण्याचा प्रयत्न करता. स्वयंपाकाला निपटवणं नाही, स्वयंपाक प्रेमानं बनवणं तर आपल्या अंगाला बी लागते, पोट बी भरते, मन बी भरते. आता मी याच्या पुढे असंच करेन मामाजी, स्वयंपाक निपटवणार नाही, स्वयंपाक प्रेमानं बनवण मस्त वेळ देऊन.